मुंबई म्हटलं की वडापाव आठवतोच, पण इथल्या मिसळची बातच काही वेगळी आहे. कुणाला झणझणीत रस्सा आवडतो तर कुणाला दह्यातली मिसळ. पण प्रश्न असा येतो की सगळ्यात भारी मिसळ मिळते कुठे? आज मी तुम्हाला घेऊन जाणार आहे मुंबईतल्या अशा 5 ठिकाणांवर, जिथे गेल्याशिवाय तुमची मुंबईची सफर पूर्ण होणार नाही. चला तर मग सुरू करूया हा चटपटीत प्रवास. नंबर 1, आस्वाद दादर. आमच्या लिस्टमध्ये पहिले नाव आहे दादरचं आस्वाद. आता या मिसळबद्दल काय सांगायचं? 2015 मध्ये या मिसळला लंडनमध्ये जगातील सर्वोत्तम शाकाहारी डिशचा पुरस्कार मिळालेला आहे. इथली चव एकदम साधी, सोपी आणि अस्सल आहे. जर तुम्हाला खूप जास्त तेलकट किंवा तिखट मिसळ नको असेल तर आस्वादची मिसळ तुमच्यासाठी परफेक्ट आहे. इथल्या मसाल्यांचे सुगंधच तुमची भूक भागवेल. दुसऱ्या क्रमांकावर आहे सगळ्यांची लाडकी मामलेदार मिसळ. जर तुम्हाला झणझणीत तिखट खाण्याची सवय असेल तरच इथे पाऊल ठेवा. इथे कमी तिखट पासून अति तिखट पर्यंत 3 ते 4 प्रकारचे रस्से मिळतात. यांच्या जो कटाचा रस्सा असतो ना, तो खाल्ल्यावर कानातून धूर निघणार हे नक्की. पण ही चव अशी आहे की तुम्ही पुन्हा पुन्हा इथेच याल. तिसरं ठिकाण म्हणजे गिरगावचं Vinay Health Home. हे ठिकाण जुन्या मुंबईची आठवण करून देतं. इथली मिसळ थोडी वेगळी आहे, कारण यात दह्याचा वापर केला जातो. तिखट रस्सा, कुरकुरीत फरसाण आणि त्यावर थंडगार दही, हे कॉम्बिनेशन एकदम जबरदस्त लागते. ज्यांना तिखट आणि आंबट गोड चवीचा मेळ आवडतो त्यांच्यासाठी ही मस्त विजिट ठिकाण आहे. चौथं नाव आहे प्रकाश. दादरमध्येच असलेलं हे हॉटेल म्हणजे मराठी संस्कृतीचा कणा आहे. इथली मिसळ खाताना तुम्हाला घरच्या चवीची आठवण येईल. इथे कसलाही फॅन्सीपणा नसतो, पण चवीत मात्र 100% गॅरंटी असते. मिसळ सोबत इथला साबुदाणा वडा किंवा पियुष ट्राय करायला विसरू नका, तुमचं मन तृप्त होईल. आणि शेवटचं पण तितकंच महत्वाचं ठिकाण म्हणजे लालबागचं लाडू सम्राट. इथली मिसळ अतिशय फ्लेवरयुक्त असते. रश्श्याचा रंग पाहूनच तुमच्या तोंडाला पाणी सुटेल. इथली सर्व्हिस फास्ट आहे आणि चव तर एकच नंबर. जर तुम्ही लालबागला जाणार असाल तर या मिसळवर ताव मारायलाच हवा. तर मित्रांनो, ही होती मुंबईतील माझी टॉप 5 मिसळची ठिकाणं. तुमच्या आवडीची मिसळ कुठे मिळते कमेंटमध्ये मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच खमंग व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात रहा आणि मजेत रहा.